हे मंदिर फायनली मित्रांनो, एक महिन्याचा प्लॅन आणि काही वर्षांचं स्वप्न आज पूर्ण होतं आपलं. जय जगन्नाथ. कसं आहे सनातनी आहेत का नाही सगळे सनातनी? टेस्टला माणूस बघा कसला खतरनाक आणलाय. हे बघा, त्याच्याकडे बघून समजते किती काय खाल्लंय त्यांनी. स्विमिंग पूल मधल्या उड्या समुद्रात मारतोय हा. मित्रांनो, स्वागत आहे आजचं तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण रेडी होतोय, आता जगन्नाथचं दर्शन बिर्शन करूया. सगळ्यांनी लुंगी बिंगी घालून झाले, कुर्ते बिर्ते घालून झाले. दाखवतो तुम्हाला कसं ते बघा. चला दर्शन घेऊया. मित्रांनो, घातले आता लुंगी बिंगी. चला,
जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ. दर्शनाला निघालो आपण आता. बघा सगळे. मित्रांनो, निघालो आपण आता दर्शनाला. चालत चालत झालंय.
मी आणि माझा बेस्ट फ्रेंड गंधार माझ्या बाजूला आहे. गंधार दिसत दिसलो ना?
कसं आहे सनातनी आहेत का नाही सगळे सनातनी? मित्रांनो, दर्शन बघा देवाचं, मंदिर बघा मंदिर. जय जगन्नाथ. हे मंदिर फायनली मित्रांनो, एक महिन्याचा प्लॅन आणि काही वर्षांचं स्वप्न आज पूर्ण होतंय आपलं. जय जगन्नाथ. मेन झेंडा चेंज करतोय तो बघा, खोलतोय आता तो मेन झेंडा. बघा.
मोबाईल अलाउड नाही मित्रांनो. आता मोबाईल ठेवूया लॉकरला आणि घेऊया दर्शन. भेटूया थोड्या वेळाने दर्शन बिर्शन झाल्यावर. बघूया कसं काय होतंय दर्शन, किती वेळात होतंय दर्शन सांगतो. दर्शन झालंय आता, 20 मिनिटं लागले फक्त दर्शनाला. भोग पण खाऊन आलो आतमधूनच. आता जातो रूमला, बघू. आता रूमला आलोय, चेंज विंज केलंय. आता जातो बीचला, बघूया काय काय भेटतं सीन. रात्रीचं काय सीन भेटणार नाही, तरी जाऊन येतो बीचला, फिरून येतो. पाणीपुरी टेस्ट करतोय, एक प्लेट खाऊन बघतो पहिले, मग बघू किती खायचे त्या. टेस्टला माणूस बघा कसला खतरनाक आणलाय. हे बघा, त्याच्याकडे बघून समजते किती काय खाल्लंय त्यांनी. पुरा घालून होल पडलाय, वरून पाणी टाकतोय हा.
नाही, त्याला होलं माहिती कुठे, तो होलं दाबतो त्याच्या टायमाला. ये घे.
हा बघा, दणादण टाकतोय.
दोस्त दे.
कसे फिरतायत बघत फिरतोय, काय काय खायला भेटतंय, जे जे भेटतंय ते खातो. गल्ला गल्ला फिरतोय आम्ही. कुरमुऱ्याची भेळ बनवत आहेत, त्यांच्या इथे झालमुरी काहीतरी बोलतात. त्याला मिक्सर बघा कसलं ओरिजिनल आहे. बस बस, ज्यादा तीखा मत बनाव, ते जैसे भागना पडेगा. समुद्रावाले मित्रांनो, काही दिसत नाही समोर. लाटा येत आहेत, फक्त व्हाईट व्हाईट लाटा दिसत आहेत. याच्यात दिसत आहेत का नाही काय माहीत, दिसत असतील थोडीफार. बघा येईल एक लाट येईल, ही बघा इकडे येते, ही बघा आली, ही व्हाईटवाली आहे. हा लाटांचा आवाज आहे मित्रांनो. तिकडे गेलो तिकडे काय अंधाराच होता सगळा, काय दिसत नव्हतं भाई. इथे दुकानं चालूच नाही आता काय पण. रात्रीचे 10:30 वाजले आतून. आपली मुंबई परवडते बाबा, सगळं काय भेटतं खायला रातभर. हा बघा समुद्र आहे समोर, दुकानं बंद आहेत सगळी.
हे चालतायत. युपी वाला ठुमका लगा के. पब्लिक दिसते बघा इथे, पब्लिक दिसते,
अलीबाग में क्या नाम है वो आगे नायगांव,
पब्लिक दिसते. समुद्र पण क्लीन दिसतं मस्त, थोडंफार लाटात दिसत आहे, एवढं नाही क्लीन दिसत आहे.
रात को है चलने
ठीक आहे, चला इथं थोडं बसूया, मग जाऊ रूमला काहीतरी खाऊन आणि झोपू. रात्रीचा व्ह्यू आहे इथे. पब्लिक बसली इथे, तिकडे कोण नव्हतं बसलं. हे बघा समुद्राच्या लाटाच लाटा येत आहेत. ए वाय देखो. रात्रीची ट्रिप संपली. आता बघा नाश्ता, पाण्याची बॉटल बिटल घेऊन चाललोय घरी, वरती खाऊन झोपूया. पाऊस पण चालू झाला इकडे. सकाळी भेटू उद्या.
चला बाय.
बाय. रूम थंडा करून ठेवलाय मस्त एकदम ह्यांनी. हे बघा हा एक आत्ता उठलाय,
हा ये अपना निखिल
आपला भाऊ झोपलाय.
आयटम झोपले आमची
आता खाऊन उठली रे आयटम उठली.
पाणी
आता थोडं खातो, परत झोपतो, मग भेटू उद्या सकाळी.
काय नाही खायला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण आता चाललो बीचवर, बघूया फोटो बिटो काढूया, पाण्यात बिण्यात जाऊया. सकाळी 5:30 वाजलेत, उजेड बघा इथे.
उंट आणि मागे आपला हत्ती पण आहे. चाटले चाटले व्हिडिओ में आएगा चाटले.
बघा आमचा गणपती बाप्पा पाण्यात बसलाय मस्त. लाटा हालत पण नाही, लाटा आली तरी चालेल. बघा चालला अजून आतमध्ये, पोहता येत नाही त्याला तरी गेलाय.
मला पण येत नाही रे.
वा वा भाई कडक. पांडेजी चाललेत, फुल एन्जॉय चालू आहे भावाचा.
स्विमिंग पूल मधल्या उड्या समुद्रात मारतोय हा. पण याच्या भारी काका करते मस्त. ए पाणी पिलाय, पाणी पिलाय तो, पाणी पिलाय, पाणी पिलाय. एवढा का भाई, समुद्र समुद्र. इथं काका बघा समुद्रावर काय बनवत आहेत. शिवलिंग बनवत आहे का?
यस.
शिवलिंग बनवत आहेत.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
चला पाण्यातून आलोय मस्त. आता आता जातो रूमवर परत. नारळ पाणी पितो आता. बघा असं नारळ फोडतात.
सर 50 अच्छे, 60 अच्छे। मलाई वाला 60 रुपया, पानी वाला 50 रुपया।
या. चला ऍक्टिंग खूप झाली.